नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी तर मजेत आहे. खोटं कशाला बोलू, एकाहून एक गोष्टी पर्थ कसोटीमधल्या मनासारख्या झालेल्या आहेत, अनपेक्षित झालेल्या आहेत, ज्या काही विचार केला होता त्याच्यापेक्षा चांगल्या झालेल्या आहेत. आणि सामन्याचा तिसरा दिवससुद्धा भारतीय संघानीच गाजवलेला आहे. मी फलंदाजांनी म्हणणार होतो, तेवढ्यात बदलून मी संघानी म्हणलं आहे. त्याचं कारण तुम्हाला आणि मला माहिती आहे. त्या तिसऱ्या दिवशीच्या खेळाबद्दलच मी बोलणार आहे, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. सामन्याचा तिसरा दिवस हा खूप महत्त्वाचा होता. विकेट तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे थोडंसं बॅटिंग करता बरं झालेलं होतं, कारण मी काल सांगितलं होतं तुम्हाला का हा एवढ्या आकाराचा ट्रे असतो, साधारणपणे एवढ्या आकाराचा, त्याच्यात माती भरलेली असते, त्याच्यावरती गवत लावलेलं असतं, जे गवत जिवंत असतं, परंतु ती माती आणि प्रत्यक्ष जमीन यांचा संबंध नसतो. त्यामुळे त्या संपूर्ण ट्रेमध्ये जेवढं मॉइश्चर आहे, त्या मातीमध्ये जेवढं मॉइश्चर आहे तेवढंच टिकतं. त्यातनंही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पर्थचं ऊन हे कोरडं असतं आणि कडक असतं, हवेतली आर्द्रता ते उडवून टाकतं आणि म्हणूनच या विकेटवरचं जो काही मॉइश्चर कंटेंट होता तो पर्थच्या हवेनी काढून घेतला. त्यामुळे तिसऱ्या दिवशीसुद्धा बॅटिंग करता विकेट चांगलं होतं. अर्थातच मधनंच एखादा बॉल भस्कन खाली राहत होता, त्याच्याकडं मात्र अगदी डोळ्यात तेल घालून बघायला लागलेलं होतं. लक्ष होतं यशस्वी जयस्वालकडे, कारण यशस्वी जयस्वालनी शतक तर पूर्ण केलं होतं, परंतु तेवढ्यावरती तो समाधानी राहणार नाही अशी सगळ्यांना अपेक्षा होती. यशस्वी जयस्वालनी तसंच केलं. त्यांनी शतकाच्या नंतर सुद्धा मान खाली घातली आणि बॅटिंग तो करत राहिला. 100 नाही, 150 नाही, त्याच्या पुढचा टप्पा त्यांनी गाठला. त्याच्या बॅटिंगमध्ये सहजता होती, फ्रंटफूट बॅकफूटचं एक प्रकारचं चांगलं समन्वय होता आणि त्याचबरोबर त्यांनी मारलेल्या 3 सिक्सर या दणदणीत होत्या. लेफ्ट हँडर असल्यामुळे त्यांनी बाकीच्या बॉलर्सना खेळताना सुद्धा स्क्वेअर कटचा वगैरे सुरेख वापर केला. नेथन लायनला सांभाळून खेळला, पण त्याला डोक्यावर बसून दिलं नाही. आणि स्ट्राईक रोटेट करण्याच्या बाबतीत सुद्धा यशस्वी जयस्वाल यशस्वी ठरला. त्याचं कारण ऑस्ट्रेलियन संघाने त्याच्या सिक्सरला भीती वाटून बाउंड्री लाईनवरचे प्लेयर्स हे कमी केले नाही, त्याला आव्हान त्या मानाने दिलं नाही, ज्याचा फायदा जी काही जोक्यात एक शंकेची पाल त्यांनी समोरच्या टीममध्ये चुकचुकवली त्याचा फायदा त्यांनी बरोबर करून घेतला. त्याच्या भल्या मोठ्या शतकामुळे भारतीय संघ ऑलरेडी सुस्थितीत आलेला होता आणि त्याची कोहलीची पार्टनरशिपसुद्धा रंगत आलेली होती आणि अचानक त्याच्यानंतर खटाखट विकेट गेल्या, कारण यशस्वी जयस्वाल पहिला बाद झाला, पाठोपाठ पंत लवकर आऊट झाला आणि त्याच्यानंतर इव्हन अजून एक फलंदाज हा बाद झाला. त्याच्यामुळे अडचण अशी ध्रुव जुरेल आऊट झाला आणि त्याच्यामुळे थोडंसं दडपण हे भारतीय संघावरती किंचित आलं. त्याचं कारण साधं असं होतं, विराट कोहली आपला हरवलेला फॉर्म शोधायच्या प्रयत्नामध्ये होता. त्याच्या चेहऱ्यावरचा निग्रह होता, पण क्रिकेट यावेळेला तरी त्याला वर देणार की नाही, आशीर्वाद देणार की नाही हे कळत नव्हतं. वॉशिंग्टन सुंदरनी त्याला बरोबर साथ दिली आणि या दोघांनी पार्टनरशिप पण केली, स्ट्राईक पण रोटेट करून ठेवला आणि त्याचबरोबर ऑस्ट्रेलियनच्या सगळ्या बॉलर्सना व्यवस्थितपणे तोंड दिलं. ऑस्ट्रेलियाकडे मी अगोदर म्हटलं त्याप्रमाणे प्रमुख बॉलर्स 4 आणि त्याच्याबरोबर त्यांनी कधी हेडला बॉलिंग दिली, कधी लबुशेनला बॉलिंग दिली, कधी मिचेल मार्शला बॉलिंग दिली. त्यातनंही मिचेल मार्शला पहिल्या इनिंगमध्ये 2 विकेट मिळाल्या होत्या, त्यामुळे त्याला जरा जास्त स्पेल देण्यात आला. पण त्याच्या बॉलिंगमध्ये अचूकता तेवढी नसल्यामुळे भारतीय बॅट्समननी त्याच्याविरुद्ध रन्स मात्र बरोबर वसूल केल्या. आणि त्याचबरोबर नेथन लायननी किती जरी पकडून बॉलिंग केली तरी ओव्हरमध्ये त्याला 2 सिंगल काढण्याचा धडाका हा भारतीय बॅट्समननी चालू ठेवला होता. विराट कोहलीच्या बाबतीत एक गोष्ट मात्र मानावी लागेल, स्ट्राईक रोटेट करणं, सिंगल्स पळणं, त्याचा अवेअरनेस असणं, फिल्डर कुठे आहेत, लांब जवळ, याचा अंदाज विराट कोहलीला बरोबर येतो. त्यातनंही ऑस्ट्रेलियातली मैदानं इतकी मोठी आहेत, हे ऑप्टस स्टेडियम जे आहे पर्थचं खूप मोठं आहे, त्यामुळे फिल्डर पूर्णपणे बाउंड्रीवरती ठेवला जात नाही, तो थोडासा अलीकडे ठेवला जातो आणि त्यामुळे ज्या गॅप्स आहेत मैदानामधल्या त्या वाढत राहतात. मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवरती ही समस्या अजून मोठी होते. मेलबर्नची बॅच येईल त्यावेळेला तुम्हाला ती गोष्ट मी परत एकदा समजून सांगेन. परंतु या मोकळ्या गॅप्समध्ये बॉल ढकलून विराट कोहलीनी स्ट्राईक रोटेट करत ठेवला आणि एकदा का त्याचा जम बसल्यानंतर तो एवढा धावांचा भुकेला होता की हाती आलेली संधी सोडणं हे त्याच्याकरता अशक्य होतं. त्यातनंही त्याच्याकरता सर्वात मोठं मोटिवेशन हे जसं क्रिकेट आहे तसं अजून एक मोटिवेशन म्हणजे अनुष्का शर्मा ही ग्राउंडमध्ये हजर होती, त्यामुळे ते एक प्रोत्साहनाचा भाग होता. आणि मग विराट कोहलीनी आपली नेहमीची इनिंग सादर केली, स्ट्राईक रोटेट करत ठेवला, बाउंड्रीजसुद्धा ज्या मारल्या त्याच्यामध्ये त्याचा नेहमीचा कव्हर ड्राईव्ह लागला की प्रेक्षक बेहद्द खुश होतात. त्यामुळे पर्थच्या मैदानावरती हजर असलेल्या ऑस्ट्रेलियन प्रेक्षकांपेक्षा भारतीय प्रेक्षकांचा गलका हा जास्त होता, लागोपाठ तिसऱ्या दिवशी जास्त होता. आणि ज्या वेळेला वॉशिंग्टन सुंदर आऊट झाला चांगली भागीदारी करून, तेव्हा विराट कोहली स्थिरावलेला होता आणि जेव्हा रेड्डी बॅटिंगला आला त्यावेळेला त्यांनी त्याची ताकद दाखवली. ऑस्ट्रेलियन टीममधले तळातले बॅट्समन ज्या वेळेला 400 रन्स असताना बॅटिंगला येतात तेव्हा अशी छाती पुढे करून येतात आणि नंतर फटक्यांचं जेवण करतात. त्याप्रमाणे रेड्डीनी जबरदस्त फटकेबाजी केली, त्याच्या फटक्यांमधली ताकदसुद्धा दिसून आली.
त्यामुळे त्यांनी चढवलेला हल्ला आणि विराट कोहलीनी तब्येती त्याच्या शतकाकडे केलेला प्रवास आणि त्या दोघांमधली वेगवान भागीदारी या सगळ्याच गोष्टी लक्षणीय होत्या. आणि ज्या वेळेला 525 धावांचा टप्पा आघाडीचा भारतीय संघाने ओलांडला, विराट कोहलीचं शतक झालं, त्यावेळेला बुमरानी बरोबर डाव घोषित केला. ही वेळ अशी ऑकवर्ड असते की एकीकडे फिल्डिंग टीम ही प्रचंड काळ मैदानामध्ये उभी राहून फिल्डिंग करून बॉलिंग करून थकलेली असते. अशा वेळेला सगळ्यांच्या डोक्यामध्ये एकच असतं की कसा तरी आजचा 5-7 ओव्हरचा खेळ खेळून काढा, जे काही करायचं ते उद्या बघू. आणि त्यावेळेला मनामध्ये आक्रमणापेक्षा बचावाचा भाव जास्त असतो. तीच गोष्ट करायचा प्रयत्न ऑस्ट्रेलियन्स करणार हे सगळ्यांना माहिती होतं, परंतु कॅप्टन बुमरानी तसं होऊन दिलं नाही. मॅक्सविनीला त्यांनी प्लम LBW काढलं, स्टंपाच्या समोर जणू काही तो उभा होता आणि नाईट वॉचमन म्हणून मोठ्या विश्वासाने जबाबदारी स्वीकारत पॅट कमिन्स बॅटिंगला आला, परंतु त्याला सुद्धा मोहम्मद सिराजच्या आउटस्विंगरने चकवलं आणि आज सगळ्याच गोष्टी बरोबर करणाऱ्या विराट कोहलीनी त्याचा बरोबर झेल पकडला. आणि ज्या वेळेला मानस लबुशेननी बुमराचा आत येणारा बॉल हा बाहेर जाणारा समजून सोडून दिला आणि तो LBW झाला, तेव्हा 3 विकेट भारतीय संघाच्या हाती लागल्या. तिसऱ्या दिवशीच्या खेळावरती भारतीय संघाने मोहोर उमटवलेली आहे. एकीकडे जबरदस्त बॅटिंग आणि त्याच्यानंतर जो काही कमी अवधी मिळाला त्याच्यामध्ये इम्पॅक्टफुल बॉलिंग, अशा सगळ्याच गोष्टी भारतीय संघाने करून दाखवल्या. म्हणून सुरुवातीला मी म्हणलं की तिसरा दिवस भारतीय संघाने गाजवला. नुसता फलंदाजांनी नाही तर बुमराच्या 2 विकेट, सिराजची 1 विकेट, याच्यामुळे आता ऑस्ट्रेलियन संघ संपूर्णपणे बॅकफुटला आहे. हे म्हणत असताना आता पकड भारतीय संघाच्या हाती आलेली आहे आणि सोडायचं नाही हे त्यांना माहिती आहे. अजूनही विकेट बॅटिंगला चांगलं आहे, मान्य आहे, परंतु विकेटवरती आता थोडी जादू व्हायला लागली आहे. कारण हे जे क्रॅक्स आहेत ह्याच्यातनं कधी बॉल उसळतो, कधी एकदम जो खाली जातो. उसळणारा बॉल हा जास्त धोकादायक नसतो जेवढा खाली राहणारा असतो. कारण जेव्हा फास्ट बॉलरचा 140च्या वेगाचा बॉल भस्कन खाली राहतो तेव्हा बॅट त्या वेगानं खाली येणं हे कित्येक वेळेला अवघड होऊन बसतं. त्यातनंही कॅप्टन बुमराह हा स्टंप टू स्टंप बॉलिंग करतोय आणि आपल्या बाकीच्या बॉलर्सना करायला लावतोय आणि करायला लावणार आहे. त्यामुळे चौथ्या दिवशी ऑस्ट्रेलियन संघ या सगळ्याला कसं उत्तर देतो, जसा कोहलीनी यशाचा मार्ग शोधला, त्याचं धावांचं जे ग्रहण होतं ते सुटलं असं म्हणायला सुद्धा हरकत नाही, कारण 81वं शतक त्यांनी आता इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये नोंदवलेलं आहे, जी कमाल गोष्ट मानायला लागेल.
तसंच धावांचं ग्रहण स्टीव्ह स्मिथचं सुटतंय का हे बघायला लागेल. माझी फक्त काही काही जे व्ह्युअर्स आहेत आपले या ब्लॉगचे, त्यांना नम्र विनंती आहे, ते अजूनही भारतीय संघापेक्षा ऑस्ट्रेलियन टीमचं कौतुक करतात. चौथ्या इनिंगमध्ये ऑस्ट्रेलियन टीम बॅटिंग करू शकते एवढीच कॉमेंट लिहितात. माझी या नकारात्मक लोकांना नम्र विनंती आहे, बाबा रे, चौथ्या इनिंगमध्ये ऑस्ट्रेलियन टीम 2500 रन्स करेल हे मला मान्य आहे, करू शकते, हो हो तुमच्या म्हणण्याप्रमाणे करू शकते, पण हे म्हणत असताना दोन लाईन जर का भारतीय संघाने चांगला खेळ केला असला तर त्यांच्याबद्दल लिहायला तुम्हाला त्रास का होतो? ज्या वेळेला भारतीय संघ खराब कामगिरी करतो त्यावेळेला आपण टीका करतो आणि ती टीका करायला पण पाहिजे. पण जर का भारतीय संघाने चांगला खेळ केला तर त्यांच्या चांगल्या खेळाबद्दल 4-2 चांगले उद्गार काढायला काय प्रॉब्लेम आहे? आणि तेच मी करतोय, तुम्हालाही तीच विनंती करतोय. त्यामुळे आता लक्ष चौथ्या दिवशीच्या खेळावर की या दिवशी उरलेल्या 7 विकेट काढून भारतीय संघ पर्थमध्ये एक अजरामर विजयाची नोंद करतो का याच्याकडे सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. त्यामुळे आता चौथ्या दिवशी भारतीय बॉलर्स काय करतात ही करामत आपण बघण्याकरता सकाळी उठून TV बघायला लागूयात. माझी मतं तुम्हाला सांगितली, तुमचं मत काय आहे? विराट कोहलीचं धावांचं ग्रहण सुटलं असं मी म्हणलेलं आहे, त्याच्या आजच्या खेळीबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणायला गेलं तर ही डॉमिनेटिंग खेळी नव्हती, पण म्हणायला गेलं तर त्यांनी शतक करण्यासाठी जास्त बॉलसुद्धा घेतले नाहीत. हे खरं आहे की यशस्वी जयस्वाल आणि KL राहुलनी सुंदर सुरुवात करून दिलेली होती, त्यामुळे सुरुवातीचं जे दडपण होतं ते कोहलीवरती नव्हतं. पण कोहलीवरती हे दडपण तर नक्की होतं की त्याच्या बॅटमधनं धावा निघत नव्हत्या. पहिल्या इनिंगमध्ये सुद्धा तो लवकर आऊट झाला होता. त्या पार्श्वभूमीवरती त्यांनी केलेली शतकी खेळी मला तरी आवडलेली आहे. तुम्हाला आवडली की नाही मला नक्की सांगा. त्याचबरोबर डे एंडला आपल्या बॉलर्सनी 3 विकेट काढल्या, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं तेही सांगा. बॉल खाली राहायला लागलेला आहे असं माझं मत, ऑब्झर्वेशन तुम्हाला सांगितलं. तुमचं ऑब्झर्वेशन विकेटबद्दल काय ते पण नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात चौथ्या दिवशीचा अहवाल घेऊन. Bye bye.